नमस्कार, Sonal's Kitchenमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण गुडी पाडवा विशेष अशी कोकणी थाली बनवणार आहोत. खूप छान अशी ही थाली तयार होते. अवघ्या दीड तासामध्येच ही थाली तयार होते. अगदी योग्य पद्धतीने आपण तयारी केलात तर ही थाली अगदी दीड तासामध्ये पूर्ण स्वयंपाक तयार होतो. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पूर्ण बघा आणि या गुढीपाडव्याला माझ्यासारखी ही थाली बनवा. तर चला आपण सुरुवात करायची आहे अशी छान अशी सुंदर दिसणारी ही गुडी पाडवा विशेष कोकणी थाली बनवण्यासाठी. तर चला सुरुवात करूया आपण कोकणी थाली.
सुरुवातीला आपण कुकर लावायची तयारी करायची आहे. तर मी ही चवळी घेतलेली आहे, ही स्वच्छ धुवून मी घेतलेली आहे. ही बारीक चवळी आहे, त्याच्यामुळे मी तिला भिजत नव्हती टाकलेली, कारण ती अशी पण शिजते. आणि स्वच्छ धुवून आपण याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. ही डाळ मी तुरीची घेतलेली आहे, तिला पण स्वच्छ धुतलेलं आहे. तांदूळ घेतलेले आहेत, त्यांना स्वच्छ धुवून त्याच्यामध्ये मीठ वगैरे घातलेलं आहे. आणि हे दोन बटाटे घेतलेले आहेत. तर आता आपण डाळीमध्ये आहे ना, एक मीडियम आकाराचा मी टमाटर घेतलेला आहे कापून आणि तीन ते चार मिरच्या मी हिरव्या अशा चिरून घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. तर ह्या सगळ्या आपण डाळीमध्ये घालायच्या आहेत. आता हे सगळं आपण कुकरला लावायचं आहे. कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण सुरुवातीला खाली मी हे चवळी ठेवत आहे. त्याच्यावरती आपण हा डाळ जी धुवून घेतलेली आहे ती ठेवायची आहे. तांदूळ आहेत, भात तो आपण याच्यावरती ठेवायचा आहे. आता याच्यावरती एक प्लेट ठेवायची आपण. हे दोन बटाटे घेतलेले आहेत, त्या प्लेटच्या वरती आपण ठेवायचे आहेत. आता आपण ढाकण लावायचं आहे कुकरला आणि आपण ह्याच्यात तीन शिट्या काढून घ्यायच्या. सगळे पदार्थ बरोबर शिजतील तीन शिट्यांमध्ये. आपलं कुकर होते तोपर्यंत आपण एक मसाल्याची तयारी करायची आहे. तर मी तवा ठेवलेला आहे गॅसवरती. हा कांदा घेतलेला आहे मी मोठा चिरून, तो घालायचा आहे आपल्याला ह्याच्यामध्ये. एक चमच असं तेल घालायचं आहे ह्याच्यामध्ये आपल्याला. आणि हा कांदा छान आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. त्याचा सो सोनेरी रंग येईपर्यंत आपण चांगला त्याला हलकासा आला पाहिजे सोनेरी रंग, तर हा चांगला आपण परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. कांद्याला थोडासा हलकासा बघा तुम्ही सोनेरी रंग आलेला आहे कलर. तर आता आपण ह्याच्यामध्ये मी अर्धा वाटी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे ते घालायचं आहे. छान आपण ते ह्याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे.
आपला खोबरं पण छान असं भाजून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता त्याला पण हलकासा असा सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये लसूण घालायचं आहे. तर मी हे बघा एक सहा सात पाकळ्या लसूण घालत आहे आणि अर्धा इंच मी आलं घेतलेलं आहे, त्याचे तुकडे करून घेतलेत बारीक, ते घालायचं आहे आपण. आणि असं एक अर्धा मिनिटभर असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. मी अर्धा वाटी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे बारीक, ती घालायची आहे ह्याच्यामध्ये. ती पण आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. थोडा वेळ अशी परतून घ्यायची आहे. छान मसाले आपले परतून झालेले आहे. आता ह्याच्यामधलं थोडंसं मी आपल्याला भाजी बनवायची आहे चवळीची, त्याच्यासाठी मी हे वेगळं थोडंसं वाटण करत आहे. तर हे काढून घ्यायचं आहे थोडंसं, त्याच्यामध्ये थोड्याशा लसूण पाकळ्या आल्या पाहिजेत, आळं आलं पाहिजे, असं हे थोडंसं बघा मी हे काढून घेतलेलं आहे. हे आपल्याला चवळीच्या भाजीसाठी वाटण वापरायचं आहे. आणि हे बाकीचं आहे ते आपण दुसरी भाजी बनवणार त्याच्यासाठी वापरायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडे खडे मसाले घालायचे आहेत. दुसरी भाजी बनवणार आहे त्याच्यामध्ये हे खडे मसाले आपल्याला वापरायचे आहे. तो दोन मी हिरव्या वेलच्या घेतलेल्या आहेत, एक सहा सात पा मी काली मिरी घेतलेली आहे, तीन मी लवंग घेतलेला आहे, एक तुकडा मी जावित्रीचा घेतलेला आहे, चक्रफूलचा एक तुकडा घेतलेला आहे आणि हा तुकडा बघा तुम्ही मी दालचिनीचा घेतलेला आहे, एक तेजपत्ता घेतलेला आहे, त्याचे दोन तुकडे करून घेतलेले आहेत. हे आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मी अर्धा चमच धणे घेतलेले आहेत ते घालत आहे. अर्धा चमच आपण बडीसोप घालायची आहे आणि अर्धा चमच खसखस घालायची आहे. आणि आपल्याला हे अर्धा मिनिटच असं परतून घ्यायचं आहे मसाला ह्याच्यामध्ये. तर हे छान असं परतून घेऊया आपण. आता हे मसाले छान आपले भाजून झालेले आहेत सगळे. आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि हे काढून घ्यायचे आहेत आणि थंड करून घ्यायचे आहे. गॅसवरती कढाई ठेवायची आहे, त्याच्यामध्ये आपण एक चमच भरून तेल घालायचं आहे. तेल छान गरम करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये कांदा घालत आहे मी, बारीक चिरून घेतलेला आहे, मोठ्या आकाराचा कांदा छान असा बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालूया. कांदा छान आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. त्याचा असा चांगला लाईट पिंक कलर असा आला पाहिजे. गुलाबी रंगावरती कांदा छान आपण परतून घेऊया. कढीपत्ता घालायचा आहे याच्यामध्ये. कांदा परतून झालेला आहे. आता आम्ही टमाटर एक मोठा घेतलेला आहे बारीक चिरून एकदम, तो घालायचा आहे आपल्याला याच्यामध्ये. छान मऊ होईपर्यंत आपल्याला टमाटर शिजवून घ्यायचा आहे. टमाटर लवकर शिजण्यासाठी आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालत आहोत. छान असा टमाटर आपल्याला मऊ करून घ्यायचा आहे.
छान टमाटर मऊ झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये सुके मसाले घालायचे. तर मी हळद घालत आहे पाव चमच, अर्धा चमच आपण धना पावडर घालायचे आहे आणि हे मालवणी मसाला आहे तो मी एक चमच भरून मोठा घेतलेला आहे, तो घालायचा आहे. आणि हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. ते छान परतून झालेले आहेत आपले. आता आपण ह्याच्यामध्ये जे वाटण केलेलं होतं, मी वेगळं काढलं होतं चवळीच्या भाजीसाठी, ते घालायचं ह्याच्यामध्ये. ते बारीक करून घेतलेलं मी मिक्सरमध्ये, ते घालूया. हे मसाले आपण ह्याच्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये थोडं पाणी घालत आहे मी, जे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण केलं होतं त्याच्यामध्ये हे दोन चमच पाणी घातलेलं आहे, ते घालत आहे मी याच्यामध्ये आणि छान हे परतून घ्यायचं आहे. मसाले छान परतून झालेले आहेत. आता पुन्हा चवळी शिजून घेतलेली आहे ती घालायची आहे. त्याच्यामध्ये पाणी आहे त्याच्यासकटच घालायची आपल्याला. छान मिक्स करून घेऊया आपण भाजी. झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला मीडियम गॅस करून ही पाच ते सहा मिनटं चांगली शिजून घ्यायची आहे. डाळीला फोडणी द्यायची आहे. तर मी पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये मी दोन चमच तेल घालत आहे. तेल गरम झालेलं आहे. पाव चमच आपण मोहरी घालायची आहे. थोडी तडतडली की आपण पाव चमच जिरे घालायचं आहे. चार पाकळ्या मी लसूण कुटून घेतलेला आहे तो घालायचा आपण. पाच सहा पानं कढीपत्त्याची घालायची आहेत. थोडं हिंग घालायचं आहे. लसूणचा कलर सा थोडासा बदलला इतपत आपल्याला छान ते परतून घ्यायचं आहे. छान आपली परतून झालेली आहे. आता पाव चमच आपण हळद घालायची आहे याच्यामध्ये. कोथिंबीर घालूया. हे छान असं प मिक्स करायचं आपल्याला कोथिंबीर याच्यामध्ये. आता आपण याच्यामध्ये डाळ जी शिजून घेतली होती ती घालायची आहे. छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. डाळ छान शिजलेली आहे आपली. आता आपल्याला गरजेनुसार पाणी घालायचं आहे. मला घट्ट पातळ जेवढी ठेवायची आहे तसं तुम्ही पाणी घालू शकता. आता हे पाणी घातलेलं आहे मी याच्यामध्ये. नुसार आपण याच्यामध्ये मीठ घालूया. थोडी वरून कोथिंबीर घालायची आहे आणि छान अशी एक उकळी होऊन द्यायची आहे. बटाट्याची भाजी करायला घ्यायची आहे. मी तवा ठेवलेला आहे गॅसवरती, त्याच्यामध्ये दोन तीन चमच आपण तेल घालायचं आहे. तेल गरम झालेलं आहे, आपण मोहरी घालायची अर्धा चमच. मोहरी तडतडली, आता आपण ह्याच्यामध्ये कांदा घालायचा. एक मोठा कांदा घेतलेला आहे मी बारीक चिरून. दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक करून, त्या घालायच्या आहेत. पाच ते सहा पानं कढीपत्त्याची घेतलेली आहेत ती घालायची आहेत. आणि कांदा छान आपण मऊ करून घ्यायचा आहे तेलामध्ये, मऊ होईपर्यंत चांगलं शिजून घ्यायचं आहे.
कांदा आपला छान मऊ झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये टमाटर घालायचा आहे. एक मोठ्या आकाराचा मी टमाटर बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालूया आपण याच्यामध्ये. आणि छान तो पण मऊ होईपर्यंत आपण परतून घ्यायचा आहे. चवीनुसार आपण मीठ घालायचं आहे याच्यामध्ये. टमाटर छान मऊ झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये हळद घालायची आहे पाव चमच. हळद आपण परतून घेऊया. थोडी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर पण आपण याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आणि आपण आता याच्यामध्ये बटाट्याची शिजून घेतलेली आहेत आपण उकडून, ती घालायची आहेत. तर ही मी बारीक करून घेतलेली आहेत. छान आपण ही मिक्स करून घ्यायची आहे भाजी. भाजी छान मिक्स करून झालेली आहे आपण. आता याच्यावरती एक झाकण ठेवायचं आहे आणि एकच मिनटं अगदी आपल्याला वाफ काढायची आहे, कारण भाजी आपली शिजलेली आहे बटाट्याची. तेव्हा आपण चांगले एक मिनटं वाफ काढून घेऊया. एक मिनटं छान मी वाफ काढून घेतले, पाहू शकता तुम्ही. आता ही भाजी पुन्हा आपण एकदा मिक्स करून घेऊया ह्या प्रकारे. आणि आता याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आपण. कोथिंबीर मिक्स करून घ्यायची आहे आणि आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि ही भाजी काढून घ्यायची आहे. आता आपण काजूची भाजी बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी मी कढाई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल घालत आहे. तेल गरम झालेलं आहे. एक टमाटर घेतलेला आहे मी मीडियम आकारचा, तो घालत आहे. पाच सहा पानं मी कढीपत्त्याचे घेतले, ती घालायची आहेत. आणि आपण जो गरम मसाला वगैरे टाकून भाजला होता तो मसाला आम्ही मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे, तो घालायचा आपण याच्यामध्ये. सगळा मसाला घालून घेऊया आपण. तेलामध्ये आपण छान परतून घ्यायचं आहे हे सगळं. या प्रकारे असं पर परतून घेऊया. पाव चमच हळद घालायची याच्यामध्ये. अर्धा चमच लाल तिखट घालत आहे, मालवणी मसाला आहे हा. मिक्सरला मसाला लागला होता तो मी पाणी घालून धुवून घेतलेला आहे, ते पाणी घालत आहे मी दोन चार चमच. आणि हे सगळं आपण छान परतून घ्यायचं आहे. टमाटर छान मऊ झाला पाहिजे आपला, इतपत आपल्याला ते चांगलं दोन मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे मसाला. मिनटं मी झाकण ठेवलं होतं आणि बघा मसाला छान मी असा शिजून घेतलेला आहे, त्याला मस्त असं तेल सुटलेलं आहे. चवीनुसार आपण मीठ घालायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचा आहे मसाला. आणि आता हे काजू जे आहेत आपण ते साफ करायचा मी व्हिडिओ टाकलेला आहे माझ्या चॅनलला, तुम्ही प पाहू शकता. तर हे काजू घालायचे आणि काजू असे छान आपण याच्यामध्ये मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत.
काजू मिक्स करून झालेत मसाल्यात. हे अर्धा वाटी आपण पाणी घालायचं आहे, पाणी जास्त घालायचं नाही आहे. तर अर्धा वाटी मी याच्यामध्ये पाणी घालत आहे. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. गॅस आपल्याला मीडियम करायचा आहे आणि पाच ते सहा मिनटं छान शिजून घ्यायची आहे भाजी. पाच मिनटं आपण काजूची भाजी झाकून ठेवली होती. पाहू शकता छान अशी भाजी आपली तयार झालेली आहे. मस्तच आपली भाजी झालेली आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे. दोन मोठ्या आकाराचे मी कांदे असे उभे चिरून घेतलेले आहेत आणि हाताने असे ते मोकळे करून घेतलेले आहेत. हे बघा, याच्यामध्ये मी दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत कापून. थोडा कढीपत्ता बारीक कापून घेतलेला आहे. मुलं असं कढीपत्ता खात नाही, भज्याच्या स्वरूपात त्यांच्या पोटात जाईल म्हणून. आणि हे कोथिंबीर घेतलेली आहे थोडीशी मी, ती घालत आहे याच्यामध्ये सगळं. पाव चमच मी जिरं घालत आहे याच्यामध्ये. पाव चमच हळद घालायची आहे. पाव चमच मी लाल तिखट घालत आहे, कारण आपण ह्याच्यामध्ये हिरवी मिरची घातली त्याच्यामुळं कमी घालायचं. चवीनुसार आपण ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. हे सगळं आपण मिक्स करायचं आहे कांद्याच्यामध्ये. आणि हे सगळं मिक्स करून आपण पाच मिनटं साईडला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे थोडंफार त्याला पाणी सुटेल म्हणून हे असं अगोदर अगोदर करून ठेवायचं. हे मिक्स करून सगळं मसाले वगैरे घालून आणि हे आता आपण पाच मिनटं साईडला ठेवून देऊया. पुऱ्यांसाठी आपण पीठ मळायचं आहे. तर मी थोडंसं मीठ घालत आहे अगोदर भांड्यामध्ये, थोडंसं अगदी पाणी घालायचं आपण, त्याच्यामुळे मीठ थोडं आपलं पाण्यामध्ये मिक्स होणार आणि विरघळणार. ह्याच्यामध्ये पीठ घालत आहे मी गव्हाचं. आपल्याला जेवढ्या पुऱ्या करायच्यात त्याप्रमाणे तुम्ही पीठ घ्या. तर मी इथं दोन कप पीठ घेतलेलं आहे. पीठ मी चालून ठेवते अगोदर दळून आल्यानंतर. आणि हे पीठ आपण थोडं थोडं पाणी घालून छान असं घट्टसर मळायचं आहे आपल्याला. पीठ आपलं मळून झालेलं आहे. आपण चपातीला मळतो त्याच्यापेक्षा हे पीठ आपल्याला पुऱ्यांचं थोडं घट्ट मळायचं, त्याच्यामुळे आपल्या पुऱ्या छान अशा फुगतात. थोडं मी हातावरती तेल घेत आहे एक चमचभर, आणि हे पिठाला आपण छान असं लावून घ्यायचं आहे. तर पिठाला तेल छान लावून घेतलेलं आहे मी. तर आता आपण हे झाकण लावून दहा मिनटं बा साईडला ठेवून देऊया. आपण सेवयांची खीर करायची आहे, त्यासाठी मी टोप ठेवलेला आहे गॅसवरती. एक चमच मी तूप घालत आहे त्याच्यामध्ये. अर्धा वाटी मी ह्या जाड्या सेवया घेतलेल्या आहेत त्या घालायच्यात. छान आपण सोनेरी रंगावरती त्या तुपामध्ये परतून घ्यायच्यात. हलकासा त्यांना सोनेरी रंग आला पाहिजे इतपत आपल्याला ते परतून घ्यायच्यात. सेवयांना हलकासा असा सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं ड्रायफ्रूट घालायचं आहे. तर मी दोन चमच कापलेले ड्रायफ्रूट घेतलेले, काजू बदाम आहे आणि पिस्ता आहे, आणि अर्धा चमच मी चारोळी घेतलेली आहे, ते आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे. आणि एक मिनिटभर असं हे करून घ्यायचं आहे फ्राय त्याच्यामध्ये. आपलं परतून झालेलं आहे, ह्याच्यामध्ये आपण दूध घालायचं आहे. तर अर्धा लिटर मी दूध गरम करून ठेवलं होतं ते घालत आहे. आणि छान आता हे आपण मिक्स करून घ्यायचं आहे.
अर्धा वाटी आपण साखर घालायची. अर्ध्या वाटी शेवयाला मी अर्धा वाटी साखर घेतलेली आहे, तुम्ही कमी जास्त करू शकता. साखर घातल्यानंतर छान असे ढवळून घ्यायचे आणि ही आपल्या शेवया शिजेपर्यंत खीर शिजून घ्यायची आहे. खीरीला छान उकळी आलेली आहे. ह्याच्यामध्ये मी थोडीशी केसर घालत आहे, तुम्ही नाही घातलात तरी चालेल. ही थोडीशी केसर घातलेली आहे. पाव चमच मी वेलची पावडर घालत आहे. छान मिक्स करून घ्यायची आहे. आटलेली आपली खीर बघू शकता तुम्ही शेवयांची. तर आता ह्या शेवया शिजल्यात काय ते आपण बघूया. तर या चमचवर काढल्यात मी थोड्याशा, त्यातल्या तो अशा हातावर घेते मी, तुम्हाला दाखवते. हे बघा छान अशी शिजली आहे ती शेवया. तर आता ही खीर आपली तयार झालेली आहे शेवयांची. गॅस बंद करायचा आहे. आपण पुऱ्या करायला घ्यायच्या आहे. तर हे पीठ जो आपण ठेवलं तर मळू, तर पुन्हा एकदा असं पोलपाटावर घेऊन आपण मळून घेऊया आणि त्याचे छोटे छोटे गोळे पुरीच्या आकाराचे करायचे आहेत. तुम्हाला लहान मोठ्या जेवढ्या पुऱ्या करायच्या आहेत तशा तुम्ही करू शकता. तर ह्या प्रकारे मी हे गोळे करून घेते आहे. सगळ्या ह्या पिठाचे आपण गोळे करून घेऊया. आता एक पिठाचा गोळा घ्यायचा आहे असा आणि मी याला थोडंसं तेल लावते. ते तेल मी गरम करायला ठेवले आहे गॅसवर, त्याच्यामध्येच असं थोडासा तेल लावून मी उंडा घेतलेला आहे. तर आता ही पुरी आपण लाटून घ्यायची आहे. जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही, मीडियम अशी आपल्याला ती लाटून घ्यायची आहे. आपण पीठ लावायचं नाही, तेल लावून थोडंसं लाटून घ्यायचे आहे. तुम्हाला जर नसेल जमेत तर तुम्ही अशी लाटून त्याच्यावर एखादं वाटी वगैरे घेऊन गोल अशा करू शकता. तर आता ही लाटून झालेली आपली पुरी, तर तुम्हाला दाखवते बघा. ह्या प्रकारे ही पुरी लाटून घ्यायची. तेल गरम करायला ठेवलं होतं, तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये पुरी सोडायची आहे. छान अशी बघा बुडबुडे येतात पुरीला. तर छान आता फुगणार आहे ती. फुगल्यानंतर आपण त्याला पलटी करायचं आहे. हे बघा छान आपली पुरी फुगली आहे टम्म अशी. आपल्याला जास्त पलटी करत अलटी पलटी करत राहायचं नाही. एकदा दोनदा दोनदा तीनदाच अशी करायची. तर अशी एक साईडला ती चांगली फ्राय झाली तळली की दुसऱ्या साईडला पण अशी तळून घ्यायची आहे. तर आपण आता ही पलटी करून घेऊया. हे बघा छान असा तिला कलर आलेला आहे बघा एक साईडला. आता दुसऱ्या साईडला पण आपण अशीच फ्राय करून घ्यायची आहे. थोडीशी अशी झाऱ्याने आपल्याला ती, कारण कडेकडेला ना पुरी सेकत नाही, म्हणून अशी थोडीशी हलवत राहायची, त्याच्याकडून ते त्याचे क किनारे आहेत ना ते चांगले तळले जातात. दुसऱ्या बाजूनी पण दाखवते तुम्हाला. बघा चांगली फ्राय झालेली आहे आपली पुरी, तळलेली आहे. तर आता ही काढून घ्यायची आहे. तर ह्या प्रकारे पुऱ्या आपण करून घ्यायच्या सगळ्या. आता आपण हे भजी बनवण्यासाठी कांदा कापून ठेवला होता, त्याच्यामध्ये सगळे मीठ मसाले मी मिक्स करून ठेवले होते. आता आपण ह्याच्यामध्ये डाळीचं पीठ, चण्याचं पीठ घालायचं आहे. तर एक वाटी मी पीठ घालत आहे आणि हे छान आता आपण ह्याच्यामध्ये पाणी न घालताना आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे.
तर हे छान मी मिक्स करून घेतले, पाणी बिलकुल टाकलेलं नाही आहे मी ह्याच्यामध्ये. आणि हे व्यवस्थित अगदी छान एक वाटी पीठ ह्याला बरोबर झालेलं आहे. तर आता आपण हे भजी करून घ्यायचे आहेत. आपल्या तळून झालेल्या त्या तेलामध्येच मी हे भजी बनवून घेत आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये थोडं थोडं पीठ घेऊन सोडायचं आहे. गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे आणि छान असे हे भजी ह्याच्यामध्ये सोडायचे आहेत. मस्त असे कुरकुरीत होईपर्यंत आपण ते फ्राय करून घ्यायचे आहेत. ह्याच्यामध्ये मावतील तेवढे आपण घालायचे आहेत. तुम्हाला छोटे मोठे जसे बनवायचे आहेत तुम्ही बनवू शकता. तर आता हे आपण एक अर्धा मिनटं असं होऊन द्यायचं, नंतर आपण चमचने हळू हलवूया. हे बघा छान असे भजी आपले झालेत. आता आपण थोडेसे पलटी करून घ्यायचे आहेत. दुसरी साईड पण आपण छान भाजून घ्यायचे, तळून फ्राय करून. जसा याला रंग आलेला एक साईडला तसा दुसऱ्या साईडला पण रंग आला पाहिजे. तर छान असे आपण पलटी करून घेऊया. दुसऱ्या साईडला पण कुरकुरीत करून घ्यायचे आहेत भजी. छान दोन्ही साईडला पण भजी आपण तळून घेतलेले आहेत बघा. तर आता हे काढून घ्यायचे आहेत आपण, छान असे झालेले आहेत भजी. हे एका प्लेटमध्ये मी काढून घेते. तेल निथळून घ्यायचं आहे आणि हे काढून घ्यायचे आहेत भजी आपल्याला.
तर कशी वाटली तुम्हाला माझी गुढीपाडवा विशेष कोकणी थाळी? जर तुम्हाला ही थाळी माझी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूलाच बेल आयकॉन आहे तिला देखील क्लिक करा. त्याच्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीचे अपडेट मिळत राहतील. धन्यवाद.